SANGLI जिल्ह्यासह तेलंगणा आणि कर्नाटक राज्यात घरफोडी करणाऱ्या चौघा अट्टल गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने जेरबंद केले. त्यांच्याकडून विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेले तेरा गुन्हे उघडकीस आले. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीतील दहा लाख एकतीस हजार सहाशे तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. आकाश कल्लाप्पा काळे, सचिन अभिमान काळे, दत्ता संपत चव्हाण आणि गोविंदराजू काळे अशी आरोपींची नावे आहेत. मागील काही दिवसांपासून जिल्ह्यातील घरफोड्यांच्या घटनेत वाढ झाली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला खबऱ्यांच्या माध्यमातून आणि तांत्रिक माहितीच्या आधारे घरफोडी करणाऱ्या चोरट्यांसंदर्भात माहिती मिळाली आहे. पोलिसांनी चौघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलीत. मात्र पोलीस तपासात संशयित आकाश काळे याने गुन्ह्याची कबुली दिली. घरफोडी करण्याकरिता चौघेजण चारचाकी वाहनाचा वापर करत होते. चौघाही गुन्हेगारांनी इस्लामपूर, आटपाडी, विटा, कडेगाव, पेठवडगाव आणि तेलंगणा आणि कर्नाटक राज्यात जाऊन देखील घरफोड्या केल्या असल्याचं पोलिसांना सांगितलं आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून पाच लाखांची गुन्ह्यात वापरलेली चारचाकी, पाच लाख अठरा हजाराचे सेहेचाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तेरा हजाराचे चांदीचे दागिने, घरफोडीकरिता वापरण्याचे येणारे कटावणी, लोखंडी पाना, स्क्रू ड्रायव्हर आदी साहित्य हस्तगत केले. सदर चारही आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी SANGLI, सोलापूर या जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे तसेच कर्नाटक आणि तेलंगणा राज्यात दरोडा, घरफोडी, चोरी, मालमत्तेविरुद्ध गुन्हे दाखल आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.